आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली पूर्वेतील नांदिवली परिसरात एकनिष्ठ मित्रमंडळातर्फे आयोजित दहीहंडी उत्सवात सकाळपासूनच गोविंद पथकाचा उत्साह दिसून आला. वेगवेगळ्या मंडळांनी 5, 6, 7 थर रचून या हंडीला सलामी दिली. दरम्यान कोकण बॉईज या मंडळाने सलामी दिल्यानंतर राजू पाटील आणि सुभाष भोईर या दोन्ही माजी आमदार यांचे फोटो असलेल्या बॅनर दाखवले. यावर प्रतिक्रिया देताना माजी आमदार सुभाष भोईर यांनी म्हटले की राजू पाटील आणि मी जरी एकमेकांच्या विरोधात लढलो तरी आम्ही मित्र आहोत आणि कायम राहणार. त्यामुळे मनसे आणि शिवसेना ठाकरे गट युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय.
एकनिष्ठ मित्रमंडळाचा भव्य दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होतो. त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय, त्यांना धन्यवाद देतोय, सर्व गोविंद पथकांना धन्यवाद देतोय. दरवर्षी एकनिष्ठ मित्रमंडळ सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून नवीन नाविन्य काहीतरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या गोविंद पथकाच्या माध्यमातून मी 5 थर पाहिले, 6 थर पाहिले, आज 7वा थर सुद्धा लावण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याच्यामध्ये शेवटी प्रयत्न केला का प्रयत्नाला यश येत असतं, अशा पद्धतीचा ते प्रयत्न करतायत. आणि हे गोविंद पथकाच्या माध्यमातून संपूर्ण डोंबिवली ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा होतोय. मी मनापासून एकनिष्ठ मित्रमंडळाला धन्यवाद देतोय. आज दुसरं त्या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे होतं ते वेगळं या ठिकाणी पाहायला मिळालं. मनसे आणि शिवसेना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे याचा एक बॅनर या ठिकाणी सुभाष भोईर आणि राजू पाटील यांचा लावताना आपण पाहिला आणि ते तुला पाहिजे होतं. शेवटी राजू आणि मी मित्र, खूप जुने मित्र आहोत. आम्ही जरी एकमेकांविरोधात लढलो असलो तरी शेवटी आम्ही दोघं मित्र आहोत आणि मित्र म्हणून शेवटपर्यंत आम्ही राहणार आहोत. राजकारण हे फक्त महिनाभरापुरतं असतं, शेवटी समाजाचे कार्य करायचं असेल तर दहीहंडीप्रमाणे सर्व गोविंदा पथक जसे एकत्र येतात तसे आम्ही दोघं पुन्हा एकत्र येऊ आणि अशा प्रकारचे गोविंदा पथकाच्या माध्यमातून लोकांना न्याय कसा मिळेल, लोकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील त्या दृष्टिकोनातनं या दहीहंडीच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल आणि अशा प्रकारच्या या हंड्या सतत फुटत राहतील अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आमच्या Ulhas Mazha news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.